महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे 650 वर्षानंतर प्रथमच गलेप अर्पण. मिरजेचे आराध्य दैवत हजरत सय्यद खाजा शमना मीरा आणि हजरत सय्यद खाजा शमशुद्दीन मोहम्मद मीरा साहेब यांच्या 650व्या उर्सानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे गलेप अर्पण कार्यक्रम पार पडला. या पवित्र सोहळ्यात पत्रकार संघाने प्रथमच दर्ग्यात गलेप अर्पण करण्याचा मान मिळवला आहे. हा ऐतिहासिक क्षण साध्य केल्याबद्दल दर्गा खादिम जमाततर्फे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या कार्याची विशेष दखल घेण्यात आली आणि संघाचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सांगली जिल्हाध्यक्ष राहुल मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा गलेप अर्पण सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवर आणि पत्रकार बंधू भगिनींनी दिली विशेष उपस्थिती. या कार्यक्रमाला डिजिटल मीडियाचे अनेक पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा राहुल मोरे, विक्रांत लोंढे, राकेश कोळेकर, गीतांजली पाटील, प्रज्ञा मॅडम, गणेश वायदंडे, अमन पटेल, वाहिद शेख, आयन शेख, महेश कांबळे, मयुरी नाईक, नित्यानंद कुंभार, मनोज कांबळे. 650 वर्षानंतर पत्रकार संघातर्फे गलेप अर्पण केल्याने हा ऐतिहासिक क्षण पत्रकारितेच्या क्षेत्रासाठी गौरवशाली ठरला आहे. हा उपक्रम भविष्यातही असाच सुरू ठेवण्याचा मानस संघाने व्यक्त केला आहे.
आज उर्साच्या निमित्ताने मला मिरज दर्ग्यामध्ये येण्याची संधी लाभली. आज या ठिकाणी 650 वर्षानंतर पत्रकारांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियानं एक इनिशिएटिव्ह केला की पहिल्यांदा गलीफ चढवण्यात आली या ठिकाणी आणि खूप भाग्यवान समजतो स्वतःला की आज इथं हे गलीफ चढवण्यात आली आणि मी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि आमचे राहुलजी मोरे, बरेच पत्रकार मंडळांनी हे इनिशिएटिव्ह घेतलं यावर्षी. म्हणजे अगदी 650 वर्षानंतर म्हणतोय आपण, खूप मोठी गोष्ट आहे आणि दरवर्षी ही प्रथा पाळली जाईल पत्रकारांकडून, ही जबाबदारी म्हणून आम्ही लक्ष घालू आणि हे दरवर्षी आम्ही करू. उर्सानिमित्ताने इकडं आल्यामुळे कायमच वातावरण इथलं प्लेजर असतोच, कायम आनंदी वातावरण असतं. आज मी देखील 6 वर्षानंतर आज दर्ग्याला भेट दिली. 6 वर्षाआधी मला लक्षात आहे कुस्तीचं मैदान व्हायचं या ठिकाणी, तर तिथं कुस्ती खेळायला मी यायचो. आज इथं गलीब चढवायला आलो, खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना व डिजिटल मीडिया यांच्याकडून मिरासाहेब दर्ग्याच्या 650व्या उरुसाच्या निमित्ताने या ठिकाणी गलेप अर्पण करण्यात आला. आज अनेक वर्षापासून अनेक समाजाच्या संघटनाच्या किंवा प्रशासनाचे गलेब या ठिकाणी येत होते, मात्र पहिल्यांदाच पत्रकार संघटनेकडून यावेळेला 650व्या उरुसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी गलेप अर्पण केला आणि हीच परंपरा इथून पुढे सुद्धा चालू ठेवण्याची गवाही सिद्धार्थ भोकरे साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि हे परंपरा आपण अखंडित पुढे चालू ठेवतील अशी मी मिरासाहेब दर्ग्याकडे प्रार्थना करतो. मिरासाहेब दर्गा हा फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी अनेक समाजाला मान सन्मान या ठिकाणी आहे. खास करून पहिला गलेपचा मान चर्मकार समाजाला, त्यानंतर पोलीस खात्याचा गलेप, त्याच्यानंतर महानगरपालिकेचा गलेप आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी गंधलेपचा कार्यक्रम असतो त्या दिवशी महाराष्ट्र शासनाचा गलेप, असे काही मानाचे गलेप या ठिकाणी घालत असतात. देशभरातूनच नाही तर परदेशातून सुद्धा या ठिकाणी उरुसाच्या निमित्ताने आणि खास करून अब्दुल करीम खान साहेबांच्या संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजेरी देण्यासाठी नामवंत कलाकार या ठिकाणी उपस्थित असतात. आत्ताच या 2 दिवस अगोदर त्या संगीत कार्यक्रमाचा सांगता समारंभ झाला, त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार, परत अनेक महाराष्ट्र आणि देशाचे नामवंत विजेते कलाकार या ठिकाणी त्यांनी संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हजेरी लावली. आपण सुद्धा दरवर्षी या ठिकाणी आपल्या संघटनेमार्फत गलेपण अर्पण करण्यासाठी यावं. आपण या ठिकाणी मिरासाहेबाच्या 650व्या उरुसाच्या निमित्ताने गलेप अर्पण केला त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि मिरासाहेबच्याकडे आपण सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि आपण मिरजेमध्ये सर्वच हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन पुढे सुद्धा मिरासाहेबाचा उरूस आणि गलेब कायम अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावं एवढीच मिरासाहेबाकडे प्रार्थना करतो. आणि आपण या ठिकाणी आला, गलेब अर्पण केला त्याबद्दल दर्गा खादिम जमाततर्फे पुन्हा एकदा आपले सर्वांचा आभार मानतो.